आता बातमी बैठकीची आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाची थोड्याच वेळामध्ये मुंबईतल्या गरवारे क्लब हाऊस इथं बैठक होणार आहे. या बैठकीत लोकसभा निवडणुकीचा आढावा घेण्यात येईल. या बैठकीला अजित पवार, सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेल यांची उपस्थिती असणार आहे. तसंच सर्व आमदार, खासदार आणि पक्षाचे सर्व सेलचे प्रमुख देखील उपस्थित असणार आहेत. पक्षाच्या बैठकीत आगामी विधानसभा, महापालिका निवडणुकीबाबत चर्चा होण्याची दाट शक्यता आहे. तसंच या बैठकीत काही पक्षप्रवेश देखील होणार आहेत. प्रामुख्याने या बैठकीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते धीरज शर्मा यांचाही पक्षप्रवेश होणार आहे. तर अजित पवार गटाची आज मुंबईतल्या गरवारे क्लब हाऊस इथं महत्त्वाची बैठक होणार आहे. अजित पवार, सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. अजित पवार गटाचे सर्व आमदार, खासदार, सर्व सेलचे प्रमुख देखील उपस्थित असतील. आणि अजित पवार गटाचं या सगळ्यामध्ये विधानसभा आणि मनपा निवडणुकीबाबत मंथन होणार आहे, चर्चा होणार आहे. अधिकची माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी विशाल सवणे यांच्याकडून. विशाल, या बैठकीला सुरुवात झाली आहे का आणि नेमक्या कोणकोणत्या गोष्टींवर चर्चा होणार आहे?
सध्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाची जी आहे ती बैठकीला सुरुवात झालेली आहे आणि या बैठकीमध्ये आत्ताच नुकतीच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीचा संपूर्ण आढावा घेतला जाणार आहे आणि आगामी काळात येणाऱ्या ज्या विधानसभा निवडणूक असेल, महापालिकेच्या निवडणूक असेल, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका असतील, त्याचबरोबर पदवीधर मतदारसंघाच्या, शिक्षक मतदारसंघाच्या ज्या निवडणुका आहेत त्या बाबतीत चर्चा होणार आहे. या बैठकीला सर्व आमदार, खासदार तसेच सर्व सेल्सचे प्रमुख जे आहेत ते उपस्थित झालेले आहेत आणि सध्या बैठकीला जे आहे ते सुरुवात झालेली आहे. सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल, त्याचबरोबर अजित पवार, नरहरी झिरवळ, शिवाजीराव आढळराव पाटील हे सर्व नेते जे प्रमुख नेते आहेत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे सर्व प्रमुख नेते जे आहेत ते उपस्थित राहिलेले आहेत. मात्र कृषी मंत्री धनंजय मुंडे असतील, त्याचबरोबर रुपाली चाकणकर असतील, अमोल मिटकरी असतील, हे नेते मात्र या बैठकीला जे आहेत ते अनुपस्थित आहेत. त्यांचे कौटुंबिक कारणामुळे हे या बैठकीला जे आहे ते गैरहजर असल्याची माहिती मिळते.
नक्कीच विशाल, त्यामुळे बैठकीला आता सुरुवात झाली, कशा पद्धतीने चर्चा होते हे पाहणं महत्त्वाचं आहे. धन्यवाद माहितीसाठी.